नमस्कार मित्रांनो, टेट एक्झाम झाली, रिझल्ट आला, मेरिट लिस्ट पण जाहीर झाली, पण तरीही हजारो विद्यार्थ्यांच्या मनात एकच प्रश्न सतत फिरतोय, सर अजून एक चान्स मिळेल का? टेटचा दुसरा राऊंड होणार का? ज्यांनी कमी मार्क्स मिळवले त्यांचं काय? काही टेक्निकल एरर झाला तर त्यावर सरकार काही ॲक्शन घेईल का? या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम स्पष्ट आणि प्रॅक्टिकल पद्धतीने सांगणार आहे टेट दोन हजार पंचवीसमध्ये री एक्झाम किंवा सेकंड राऊंड होण्याची किती शक्यता आहे, त्याच्या मागचं लॉजिक काय आहे, शिक्षण विभागाची आतापर्यंतची धोरणं काय सांगतात आणि सर्वात महत्त्वाचं, जर दुसरा चान्स आला तर कोण कोण एलिजिबल असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला काही हिडन पॉलिसी फॅक्ट सांगणार आहे जे तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा आजचा पहिला पॉईंट आहे टेट दोन हजार पंचवीसचं विद्यमान सिनेरिओ. सर्वात आधी आपण वास्तविकता समजून बघूया. टेट दोन हजार पंचवीसच्या संपूर्ण प्रक्रियेकडे एकदम शांत मनाने पाहूया, कारण कुठल्याही निर्णयावर पोहोचायचं असेल तर आधी वास्तविकता समजून घेऊ घेणे महत्त्वाचं असतं. टेट ही परीक्षा शिक्षक भरतीसाठी सर्वात महत्त्वाची प्रक्रिया आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ही परीक्षा झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांच्या करिअरचा प्रश्न त्यावर अवलंबून होता. सगळ्यांची आशा होती की यावेळी प्रोसेस एकदम ट्रान्सपरंट आणि वेळेत पूर्ण होईल, पण जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा बऱ्याच गोष्टी स्पष्ट होण्याऐवजी अजून गोंधळात झाल्या. आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे, रिझल्ट लागल्यावर काही विद्यार्थ्यांचे मार्क्स अपेक्षेपेक्षा जास्त झाले आले तर काहींना खूपच कमी. कोणाला दीडशे ते एकशे साठ मार्क्स अपेक्षित होते पण आले नेमके फक्त एकशे वीस. कोणाला नॉर्मलायझेशननंतर मार्क्स कमी झाले तर काहींना वाटलं मेरिट कॅल्क्युलेशनमध्ये मोठा एरर झाला आहे. काही विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहिलं लिहिलं होतं, सर आजचा खूप चांगला झा आमचा खूप चांगला झाला, पण मार्क्स इतके कमी कसे? तर काहींनी विचारलं, कॅटेगरी वाईज मेरिट चुकली का? हेच प्रश्न एक दोन विद्यार्थ्यांचे नव्हते तर हजारो विद्यार्थ्यांच्या मनातले होते. म्हणजे डिससॅटिस्फॅक्शन मोठ्या प्रमाणावर पसरलेलं होतं. आता इथेच परिस्थिती गुंतागुंतीची झाली, कारण टेट ही फक्त एक एक्झाम नाही, ती एक स्टेट लेवल रिक्रुटमेंट एक्झाम आहे. याचं कनेक्शन डायरेक्ट जिल्हा परिषद, म्युनिसिपल आणि प्रायव्हेट एडेड स्कूलमधल्या टीचिंग पोस्टशी असतं. म्हणून एक छोटी चूक देखील हजारो नियुक्त्यांवर परिणाम करू शकते. आता त्यानंतर काय झालं, रिझल्ट लागल्यानंतर लगेच विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकायला सुरुवात केली. इंस्टाग्राम, टेलिग्राम, यूट्यूब, फेसबुक सगळीकडे टेट दोन हजार पंचवीस हा हॅशटॅग ट्रेंड होऊ लागला.
काहींनी नॉर्मलायझेशन फॉर्म्युला विचारला, काहींनी आर टी आय टाकली, तर काहींनी शिक्षण विभागाकडे लेखी रिप्रेझेंटेशन दिलं की मेरिट पुन्हा तपासावे. आता इथे आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. एक्झाम झाल्यावर त्यांचं इव्हॅल्युएशन सिस्टीम दोन भागात विभा विभागलेलं असतं. एक म्हणजे raw score calculation and second म्हणजे नॉर्मलायझेशन प्रोसेस. रॉ स्कोअर म्हणजे तुमचे ॲक्च्युअल मार्क्स, तुमचे ॲक्च्युअल करेक्ट ॲन्सर्सवर आधारित मार्क्स आणि नॉर्मलायझेशन म्हणजे विविध शिफ्ट्समधल्या डिफिकल्टी लेवलनुसार मार्क्स बॅलन्स करणे. हा process I B P S, M P S C, S S C सगळीकडेच वापरला जातो. पण टेटमध्ये हाच भाग विवादास्पद ठरला, कारण विद्यार्थ्यांनी सांगितलं की काही शिफ्ट सोप्या होत्या, काही कठीण आणि नॉर्मलायझेशन फॉर्म्युला योग्यरित्या लागू झाला नाही, म्हणून काहींना ॲडव्हान्टेज मिळाला तर काहींना डिसॲडव्हान्टेज. आता बघा, नॉर्मलायझेशन चुकीचं लागल्यास मेरिट लिस्ट देखील चुकीची होते आणि मेरिट चुकीची झाली म्हणजे रिक्रुटमेंट चुकीचा होतो. हीच परिस्थिती सध्या विद्यार्थ्यांच्या आक्रोशांचं मूळ कारण आहे. काही विद्यार्थ्यांनी डायरेक्ट शासनाला रिप्रेझेंटेशन दिलं, एक्झाम पुन्हा घ्या किंवा सेकंड राऊंड द्या. काही शिक्षक संघटनांनी हे देखील मागणी केली आहे की नॉर्मलायझेशन फॉर्म्युला पब्लिक करा, ट्रान्सपरंट ठेवा. या आता याच दरम्यान काही जिल्ह्यांमध्ये अलॉटमेंट प्रोसेस सुरू झाली तर काही ठिकाणी थांबवली गेली, म्हणजेच प्रोसेस युनिफॉर्म नव्हती. काही डिस्ट्रिक्टमध्ये प्रोव्हिजनल मेरिट लागली तर काहींमध्ये अजूनही रिव्ह्यू सुरू आहे. हेच कारण आहे की सध्या राज्यभरात अनसर्टन्टी वाढली आहे. म्हणून आता विद्यार्थ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, सर, एवढं सगळं कन्फ्युजन झालं तर सरकार पुन्हा एक्झाम घेईल का? सेकंड राऊंड होईल का? आमचा चान्स जी अजून जिवंत आहे का? आणि हेच प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये मूळ आहेत. आता पुढे आपण नेमकं पाहू, री एक्झाम किंवा सेकंड राऊंड का मागितला जातो, सरकार ते कधी आणि कशा परिस्थितीत घेतं आणि अशा आणि यावेळी टेट दोन हजार पंचवीसमध्ये त्याची किती शक्यता आहे. चला तर मग पुढच्या भागात आपण डिटेलमध्ये बघूया री एक्झाम किंवा सेकंड राऊंड का मागितला जातो आणि ते नेमकं कधी घडतं. आता आपण सगळ्यांच्या मनातला दुसरा मोठा प्रश्न समजून घेऊया, री एक्झाम किंवा सेकंड राऊंडची मागणी का केली जाते? सरकारकडे विद्यार्थी आणि शिक्षक संघटना वारंवार रिप्रेझेंटेशन देतात, पण यामागचं लॉजिक नेमकं काय असतं हे फार कमी लोक समजतात. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतीही सरकारी परीक्षा पुन्हा घेणं हा फार मोठा निर्णय असतो. तो फक्त लोकांनी सोशल मीडियावर मागणी केली म्हणून घेतला जात नाही. त्यामागे नियमित ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारणं, टेक्निकल पुरावे आणि स्टॅटिस्टिकल ॲनालिसिस असतो. म्हणूनच आपल्याला हे समजावं लागतं की री एक्झाम किंवा सेकंड राऊंड मागणं म्हणजे फक्त मागणी नाही, ती एक सिस्टमॅटिक अपील असते, जी काही ठराविक परिस्थितींमध्येच योग्य ठरते. आता बघूया यामागचं पहिलं कारण म्हणजे टेक्निकल एरर किंवा सर्व्हर ग्लिच. अनेकदा एक्झाम कंडक्ट करताना सर्व्हर लोड वाढतो, पेपर अपलोड डिले होतो किंवा ओ एम आर स्कॅनिंगमध्ये एरर येतो. हे एरर्स दिसायला छोटे असतात, पण मार्क्स कॅल्क्युलेशनवर त्याचा मोठा परिणाम होतो. उदाहरणार्थ, काही विद्यार्थ्यांच्या स्क्रीनवर प्रश्न रिपीटेड दिसले, काहींना एक्झाम सुरू होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटांचा डिले झाला किंवा काहींना स्क्रीन फ्रीज झाला आणि टायमर बंद झाला नाही. आता अशा परिस्थितीत रिझल्ट अल्गोरिदम एकसमान राहत नाही आणि जर अशा तक्रारी मोठ्या प्रमाणावर आल्या तर एज्युकेशन डिपार्टमेंटला त्या तपासाव्याच लागतात. जर एरर कन्फर्म झाला तर त्या बॅचसाठी पार्शियल री एक्झाम किंवा रिव्ह्यू प्रोसेस घेतला जाऊ शकतो. या आता बघूया यामधलं दुसरे कारण, नॉर्मलायझेशन प्रोसेसवर संशय. नॉर्मलायझेशन म्हणजे मार्क्स बॅलन्स करण्याची पद्धत, पण हा फॉर्म्युला चुकीचा लावला गेला तर अनेक विद्यार्थ्यांचे फ्युचर धोक्यात येऊ शकते. अनेक कॅन्डिडेट्सनी टेट दोन हजार पंचवीसमध्ये हाच मुद्दा मांडला आहे. त्यांना वाटतं की डिफिकल्टी लेवल योग्य मोजला गेला नाही, एक शिफ्ट खूप सोपी होती, दुसरी खूप कठीण, पण नॉर्मलायझेशनने दोघांनाही सारखे मार्क्स दिले. जर गव्हर्नमेंट व्हेरिफिकेशनमध्ये हे खरे ठरले तर री इव्हॅल्युएशन किंवा सेकंड मेरिट लिस्ट हा एक मार्ग असतो. काही वेळा नॉर्मलायझेशन पुन्हा लावून नवीन मेरिट तयार केली जाते, ज्याला आपण सेकंड राऊंड म्हणतो. आता बघूया तिसरे कारण, डेटा मिसमॅच किंवा इव्हॅल्युएशन एरर. अनेक वेळा मार्क्स सर्व्हरवर चुकी चुकीचे अपलोड होतात. उदाहरणार्थ, कोणाचा एकशे बेचाळीस मार्क्स असताना एकशे चोवीस दाखवले जातात किंवा कॅटेगरी कोड मिसमॅच होतो. हे एरर्स डेटाबेस लेवलवरच्या चुकीमुळे होतात. जर आर टी आय किंवा टेक्निकल ऑडिटमध्ये अशा चुका सापडल्या तर सरकार data correction plus revise merit काढतं. अशा वेळी स्टुडंट्सना वाटतं हीच री एक्झाम आहे, पण खरं म्हणजे ती रिवाईज सिलेक्शन प्रोसेस असते. आता बघूया यामधलं चौथे कारण, मास रिप्रेझेंटेशन आणि स्टुडंट प्रेशर. हे कारण सायकोलॉजिकल आणि पॉलिटिकल दोन्ही आहे. जेव्हा हजारो विद्यार्थी एकाच मागणीसाठी एकत्र येतात आणि एज्युकेशन डिपार्टमेंटवर पब्लिक प्रेशर वाढतो, तेव्हा सरकारला त्या मागणीचा विचार करावा लागतो. टेट दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, टेलिग्राम, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे कॅम्पेन सुरू झाले, "Justice for T E T candidates, re exam घ्या, मेरिट चुकीचे आहे", अशा पोस्ट दिवसेंदिवस वाढत आहेत. जर हा प्रेशर राज्यभरातील टीचर युनियन्स आणि एम एल एसकडे पोहोचला तर सरकारला रिव्ह्यू कमिटी स्थापन करावी लागते. ती कमिटी मेरिट कॅल्क्युलेशन आणि नॉर्मलायझेशन प्रोसेस तपासते आणि तिथून पुढे प्रोसेस सुरू होते, कधी री इव्हॅल्युएशन, कधी री एक्झाम, कधी सेकंड राऊंड. आता बघूया पाचवं कारण, पूर्वीच्या उदाहरणांचा संदर्भ. दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसमध्ये काही भरती प्रक्रियेत असंच झालं होतं. काही एक्झाममध्ये टेक्निकल इश्यूज आल्यामुळे पार्शियल री एक्झाम घेतली गेली, तर काही ठिकाणी सेकंड राऊंड म्हणजे वॅकंट सीटसाठी अलॉटमेंट केला गेला. फॉर एक्झाम्पल, दोन हजार एकोणीसच्या टेट एक्झाममध्ये काही सब्जेक्टसाठी सेकंड अलॉटमेंट झाला होता, कारण पहिल्या मेरिटनंतर तीन हजारपेक्षा जास्त सीट्स रिकाम्या राहिल्या होत्या.
यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, जेव्हा सरकारला वाटतं की मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांचं नुकसान झालं, तेव्हा ते प्रोसेस पुन्हा उघडतात. डायरेक्ट री एक्झाम नाही, पण रिव्ह्यू राऊंड नक्की घेतात. तर थोडक्यात सांगायचं झालं तर री एक्झाम किंवा सेकंड राऊंड मागितला जातो किंवा त्यामागे फक्त इमोशनल कारणं नसतात, तर टेक्निकल, प्रोसिजरल आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारणं असतात. सरकारकडे त्या सगळ्या तक्रारींचा अभ्यास करण्यासाठी वेळ लागतो आणि मगच पुढचा निर्णय घेतला जातो. म्हणून सध्या टेट दोन हजार पंचवीसच्या बाबतीत जो स्टुडंट मुवमेंट सुरू आहे तो चुकीचा नाही, पण त्यात पण त्याचं आउटकम येण्यासाठी वेळ लागणार आहे. आता पुढचा प्रश्न, सरकार री एक्झाम किंवा सेकंड राऊंड घ्यायचं ठरवलं तर प्रोसेस काय असते? काय step by step procedure follow केला जातो? आता पुढच्या भागात आपण बघूया गव्हर्नमेंट प्रोसिजर री एक्झाम कशी आणि कधी घेतली जाते. आपण या सगळ्या चर्चेचा सर्वात महत्त्वाचा भाग समजून घेऊया. गव्हर्नमेंट प्रोसिजर री एक्झाम कधी घेतली जाते आणि ती प्रोसेस नेमकी कशी असते. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की जर आपण री एक्झामची मागणी केली तर लगेच दुसरी परीक्षा जाहीर होते, पण वास्तवात असं अजिबात नसतं. सरकारी यंत्रणा ही स्टेप बाय स्टेप अत्यंत सावधपणे काम करते. चला तर पाहूया ही सगळी प्रोसेस नेमकी कशी चालते. आता बघूया यामधला step number one, official complaints आणि रिप्रेझेंटेशन जमा होणे. सर्वप्रथम जेव्हा एक्झाम नंतर मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांकडून एरर, रिपोर्ट, ग्रॅव्हियन्सेस किंवा रिप्रेझेंटेशन येतात, तेव्हा ते एज्युकेशन डिपार्टमेंटच्या ग्रॅव्हियन्स सेलमध्ये रजिस्टर केले जातात. ही कंप्लेंट्स तीन प्रकारात क्लॅ क्लॅरिटी केली जाते. Number one, technical complaints, for example server issue, paper error, login failure. Number two, evaluation complaints, for example marks mismatch, wrong normalization. Number three, administrative complaints, for example category error, document issue. जेव्हा या कंप्लेंट्सची संख्या हजारोमध्ये पोहोचते तेव्हा सरकारला वाटतं की हा विषय सिस्टमॅटिक एरर असू शकतो. त्यावेळी ते पुढच्या टप्प्यात जातात, म्हणजेच इन्क्वायरी कमिटी स्थापन करणे. बघूया step number two, inquiry committee किंवा रिव्ह्यू कमिटी स्थापन करणे. या कमिटीमध्ये शिक्षण विभागाचे वरिष्ठ अधिकारी, I T experts, exam सेलचे सदस्य आणि कधीकधी एक्सटर्नल ऑडिटर्स देखील असतात. या कमिटीचे काम असतात मिळालेल्या कंप्लेंट्स व्हेरीफाय करणे, सिस्टीम लॉग्स, एक्झाम डाटा आणि ओ ओ एम आर रेकॉर्ड्स तपासणे. जर गरज भासली तर टेस्टिंग एजन्सीकडून सर्व्हर रिपोर्ट्स मागवणे. फॉर एक्झाम्पल, टेट दोन हजार पंचवीससारख्या मोठ्या एक्झाममध्ये I B P S I B P S किंवा टी सी एस सारखी एजन्सी इन्व्हॉल्ड असते. त्या एजन्सीजकडून डेटा बॅकअप आणि एरर रिपोर्ट्स मागवले जाते. जर कमिटीला वाटलं की काही बॅचेसमध्ये खरंच समस्या झाल्या आहेत, तर ते पुढच्या टप्प्यात रिकमेंडेशन्स रिपोर्ट तयार करतात. यामधला step three, committee recommendations report. ही रिकमेंडेशन्स रिपोर्ट म्हणजे सगळ्यांचा आधार असतो. ही रिपोर्ट चीफ सेक्रेटरी, कमिशनर किंवा एज्युकेशन मिनिस्टर यांच्याकडे पाठवली जाते. या रिपोर्टमध्ये तीन गोष्टी स्पष्टपणे नमूद केल्या जातात. नंबर एक, चूक कोणत्या टप्प्यावर झाली, फॉर एक्झाम्पल एक्झाम एक्झामचे exam phase, result phase की मेरिट फेज.
नंबर टू, ती चूक किती विद्यार्थ्यांवर परिणाम करते. नंबर थ्री, त्या चुकीचं निवारण कोणत्या पद्धतीने करता येईल. जर कमिटी म्हणते ती की एरर क्रिटिकल आहे, तर सरकार दोन पर्याय विचारात घेतात: री इव्हॅल्युएशन म्हणजे मार्क्स पुन्हा तपासणे किंवा पार्शियल री एक्झाम म्हणजे फक्त प्रभावित बॅचसाठी एक्झाम पुन्हा घेणे. या यामधला step number four, government decision and cabinet approval. हा टप्पा सर्वात महत्त्वाचा असतो, कारण इथे पॉलिटिकल डिसिजन घ्यावा लागतो. एज्युकेशन डिपार्टमेंटची रिपोर्ट राज्य शासनाकडे पाठवली जाते. शासन मग कॅबिनेट नोट तयार करून त्यावर निर्णय घेतात. हा डिसिजन असा असू शकतो: री एक्झाम घ्यावी, नंतर नॉर्मलायझेशन पुन्हा करावा, नंतर रिवाईज मेरिट लिस्ट काढावी आणि त्यानंतर वॅकंट पोस्टसाठी सेकंड राऊंड घ्यावा. हा निर्णय घेताना सरकार लक्षात घेतात बजेटरी इम्पॅक्ट, नंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फिजिबिलिटी, नंतर पब्लिक रिॲक्शन, एक्झाम एजन्सीची रेडीनेस. म्हणजेच हा एक पब्लिक पॉलिसी लेवल डिसिजन असतो. तो शिक्षण विभाग एकटाच घेऊ शकत नाही. त्यासाठी राज्य शासनाची परवानगी आवश्यक असते. आता बघूया step number five, official G R किंवा सर्क्युलर जाहीर होणे. जेव्हा निर्णय मंजूर होतो, तेव्हा शासन त्याबाबत एक गव्हर्नमेंट रिझॉल्युशन म्हणजे जी आर किंवा ऑफिशियल सर्क्युलर काढतं. त्या सर्क्युलरमध्ये काही गोष्टी स्पष्ट लिहिलेल्या असतात. नंबर एक, री एक्झाम कधी आणि कोणासाठी घेतली जाणार आहे. नंबर दोन, ओल्ड हॉल तिकीट चालतील की नवीन लागतील. नंबर तीन, री एक्झामसाठी एलिजिबिलिटी आणि टाईमलाईन. नंबर चार, जुनी मेरिट कायम ठेवली जाईल की रद्द होईल. हा जी आर म्हणजेच अधिकृतरित्या हिरवा सिग्नल असतो. त्याच दिवशी प्रेस नोट किंवा बातमी माध्यमांतून प्रसिद्ध केली जाते आणि विद्यार्थ्यांना री एक्झामसाठी रजिस्ट्रेशन लिंक दिला जातो. आता बघूया यामधला step number six, implementation phase, actual re exam किंवा सेकंड राऊंड. एकदा सर्क्युलर आल्यानंतर ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन सुरू होतं. टेस्टिंग एजन्सी पुन्हा एक्झाम सेटअप करते, सेंटर्स अलोकेट होतात आणि नवीन ॲडमिट कार्ड्स दिले जातात. जर फुल री एक्झाम नसेल तर सरकार सेकंड राऊंड करते, म्हणजे प्रिव्हियस मेरिटनुसार वॅकंट सीटसाठी दुसरी मेरिट तयार केली जाते. ही प्रोसेस साधारण वीस ते तीस दिवसांत पूर्ण केली जाते. या फेजमध्ये स्ट्रिक्ट मॉनिटर मॉनिटरिंग होते, कारण दुसऱ्यांदा चूक परवडत नाही. Step number seven, revise result declaration. Re exam किंवा री इव्हॅल्युएशन झाल्यानंतर एज्युकेशन डिपार्टमेंट रिवाईज रिझल्ट किंवा मेरिट लिस्ट जाहीर करतात. यावेळी ते नेहमी रिवाईज अँड फायनल मेरिट्स असे शब्द वापरतात, म्हणजे यानंतर कोणताही बदल होणार नाही. रिझल्ट जाहीर झाल्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे अपॉइंटमेंट प्रोसेस, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि जॉईनिंग. तर ही होती संपूर्ण प्रोसेस, री एक्झाम किंवा सेकंड राऊंड घेण्यामागचं पूर्ण मेकॅनिझम. ही ही प्रोसेस थेट इमोशन्सवर आधारित नसते, तर ती प्रूफ्स, रिपोर्ट आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हलवर चालते. म्हणून जर विद्यार्थ्यांनी री एक्झामची मागणी केली असेल, तर ती मागणी योग्य मार्गाने, डॉक्युमेंट्स आणि लॉजिकसह करणे फार महत्त्वाचे आहे. आता पुढच्या भागात आपण पाहूया गव्हर्नमेंटचा डिसिजन झाल्यावर विद्यार्थ्यांनी काय तयारी ठेवावी, म्हणजे री एक्झाम अनाऊन्स झाल्यावर काय स्टेप्स घ्यायच्या, काय डॉक्युमेंट्स लागतात आणि कोणत्या चुका टाळायच्या. बघूया step number four, re exam जा जाहीर झाल्यावर विद्यार्थ्यांनी काय तयारी ठेवावी. आता समजा सरकारने अधिकृतपणे री एक्झाम जाहीर केली, सर्क्युलर आलं, तारीख निश्चित झाली आणि विद्यार्थ्यांच्या मनात एकच प्रश्न उभा राहिला, आता पुढचं पाऊल काय? बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांकडून दोन टोकाचे रिॲक्शन दिसतात. कोणी खूप रिलॅक्स होतात आणि म्हणतात, आता तर पुन्हा चान्स मिळाला, तर काही विद्यार्थी घाबरतात, गोंधळतात, माझे माझे आधीचे मार्क्स काय होणार, नवीन फॉर्म भरावा लागेल का? या सगळ्यांचं उत्तर इथे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो, जेणेकरून री एक्झाम आली तरी तुम्ही तयार असणार, ऑर्गनाइज, कॉन्फिडंट आणि स्मार्ट. यामधला step number one, official notification नीट वाचून समजून घ्या. सर्वात आधी नोटिफिकेशन नीट वाचा. री एक्झाम बदल बद्दलचा जी आर किंवा ऑफिशियल सर्क्युलर आला की तो सोशल मीडियावर शेअर होण्याआधी सरकारी वेबसाईटवर टाकला जातो. त्यात काही मुद्दे नीट तपासा. री एक्झाम कोणत्या पोस्टसाठी लागू आहे, जुनी मेरिट रद्द झाली आहे का, नवीन रजिस्ट्रेशन लागेल का, exam pattern सि एक्झाम पॅटर्न, सिलेबस आणि मार्क्स डिस्ट्रीब्युशन बदलले आहे का? बऱ्याच वेळा विद्यार्थी सर्क्युलर न वाचता गोंधळात पडतात आणि मग रुमर्सवर विश्वास ठेवतात, पण खरी तयारी सर्क्युलर वाचूनच सुरू होते. या स्टेप नंबर टू, जुन्या डॉक्युमेंट्सची पुन्हा तपासणी. री एक्झामच्या तयारीत पहिलं काम असतं, तुमच्या आधीच्या डॉक्युमेंट्स नीट रेडी ठेवा. फॉर एक्झाम्पल, जुना hall ticket, application form point, payment receipt, I D proof, जर लागला तर कॅटेगरी सर्टिफिकेट. कधीकधी री एक्झामसाठी प्रिव्हियस कॅन्डिडेट्स ऑनली अशी अट असते, म्हणून जुनी डिटेल्स आवश्यक असतात. जर तुमचे नाव स्पेलिंग मिस्टेकने गेलं असेल तर हाच तो वेळ आहे करेक्शन करण्याचा. डॉक्युमेंट्सच्या बाबतीत गैरजमेदारी नको, कारण व्हेरिफिकेशन हाच एक्झाम नंतरचा पहिला टप्पा असतो. स्टेप नंबर थ्री, अभ्यासाची स्ट्रॅटेजी बदल. री एक्झाम म्हणजे पुन्हा एक चान्स, पण यावेळी जास्त स्पर्धा असते, कारण सगळेच विद्यार्थी आधीपेक्षा तयार असतात. म्हणून तुमचा स्टडी पॅटर्न बदलायला हवा. आधी ज्या टॉपिक्समध्ये तुम्हाला डाऊट होता तो प्रायोरिटाईज करा. मॉक टेस्ट पुन्हा द्या, पण वेगळ्या स्ट्रॅटेजीने. रिव्हिजनला इम्पॉर्टन्स द्या, कारण तुमच्याकडे आता कमी वेळ आहे. बऱ्या ब कमी वेळ असेल. बऱ्याच वेळा री एक्झामचा पेपर थोडासा टफ ठेवला जातो, जेणेकरून स्टँडर्ड मेंटेन राहील. म्हणून हा वेळ स्मार्ट प्रिपरेशनसाठी वापरा. या step number four, admit card आणि एक्झाम सेंटर अपडेट. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना वाटतं की जुना हॉल तिकीट चालेल, पण री एक्झामसाठी नेहमी नवीन ॲडमिट कार्ड दिला जातो. त्या ॲडमिट कार्डवर काही महत्त्वाच्या गोष्टी बदललेल्या असतात, जसे एक्झाम सेंटर वेगळं असू शकतं, एक्झाम टायमिंग शिफ्ट झालेली असू शकते, न्यू रोल नंबर दिला जातो. त्यामुळे तुमचं ॲडमिट कार्ड प्रिंट वेळेआधी काढून ठेवा आणि एक्झाम सेंटर व्हिजिट करून ॲक्च्युअल डिस्टन्स बघा. अनेक विद्यार्थी लेट पोहोचतात आणि एंट्री चुकवतात. हे पुन्हा होऊ देऊ नका. त्या step number five, psychological preparation. बऱ्याच वेळा री एक्झाम म्हणजे विद्यार्थ्यांसाठी इमोशनल जर्नी असतो.
पहिल्या अटेम्प्टमध्ये झालेला अन्याय, चुकीचा नॉर्मलायझेशन किंवा कमी मार्क्स यामुळे कॉन्फिडन्स कमी झालेला असतो. पण लक्षात ठेवा, ही परीक्षा म्हणजे तुमच्या मेहनतीची दुसरी संधी आहे. म्हणून घाबरायचं नाही, तर फोकस पुन्हा तयार करायचा. तुमच्या स्टडी रुटीनला पुन्हा सेट करा, निगेटिव्हिटीपासून दूर राहा. सोशल मीडियावर कधी एक्झाम होईल यावर डिबेट करण्यापेक्षा तयारीवर लक्ष द्याल. हा मेंटल बॅलन्स ठेवणे म्हणजेच तुमचे सिक्रेट वेपन आहे. Step number six, form resubmission किंवा correction window. Re exam process सुरू होताच अनेक अनेकदा नवीन रजिस्ट्रेशन लिंक येते. कधी फक्त करेक्शन विंडो असते, तर कधी पूर्ण री ॲप्लिकेशन लागतो. यावेळी तुम्हाला काही गोष्टी बऱ्या ब बघायच्या असतात. कॅटेगरी ऑटोफिल झालेली आहे का? मीडियम आणि सब्जेक्ट बरोबर आहेत का? फोटो आणि सिग्नेचर क्लिअर आहेत का? अनेक विद्यार्थी जुना फॉर्म कॉपी पेस्ट करतात आणि एरर रिपीट होतो. म्हणून यावेळी एकदा क्रॉस चेक करूनच फायनल सबमिट करा. Step number seven, communication update. Official channels follow करा. री एक्झाम दरम्यान अनेक सर्क्युलर्स, डेट एक्सटेन्शन किंवा hall ticket download link update होत राहतात. तुम्ही रेग्युलर काही गोष्टी तपासत राहा. Official website notification, G R portal, education डिपार्टमेंटचे Twitter handles, reliable YouTube channel जसे की आपलं चॅनल. फेक न्यूजवर विश्वास ठेवू नका. कधीकधी चुकीची माहिती शेअर केली जाते, ज्यामुळे पॅनिक होतो आणि स्टुडंट चुकीचे फॉर्म भरतात. ऑफिशियल सोर्स हाच खरा सोर्स असतो हे लक्षात ठेवा. स्टेप नंबर एट, प्रिव्हियस अटेम्प्टची डाटाचा डाटा सेव्ह ठेवा. री एक्झाम अनाऊन्स झाली तर जुना एक्झाम डाटा कधी कधी कम्पेअर केला जातो. For example marks for example marks normalization, percentile analysis वगैरे. म्हणून आधीचा score card, rank list, normalization sheet आणि ओ एम आर समरी हे सगळे पी डी एफ स्वरूपात सेव्ह करून ठेवा. ही माहिती तुम्हाला पुढच्या व्हेरिफिकेशन किंवा ऑब्जेक्शन फेजमध्ये उपयोगी पडते. काही वेळा रिवाईज मेरिट येताना जुना मार्क्स डाटा क्रॉस चेक केला जातो. आता बघूया step number nine, mock rehearsals आणि टाईम मॅनेजमेंट. री एक्झामच्या आधी चार ते पाच मॉक टेस्ट द्या, पण यावेळी फक्त मार्क्ससाठी नव्हे तर टाईम मॅनेजमेंटसाठी. बरेच विद्यार्थी दोनशे मार्क्सचा पेपर वेळेत सोडवत नाही, ते हेच त्यांचं नुकसान ठरतं. म्हणून प्रॅक्टिस करताना एकशे वीस मिनिटांचा टायमर सेट करा आणि पेपर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. री एक्झाम म्हणजे फक्त दुसरा चान्स नाही, तर तो एक फायनल प्रिफर परफॉर्मन्स असतो. तेव्हा रिहर्सल्स करून ठेवलेले चांगलेच ठरतात. नंबर टेन, री एक्झामच्या दिवशी आत्मविश्वासाने सामोरे जा. परीक्षेच्या दिवशी टेन्शन, प्रेशर, अँझायटी हे सगळे नैसर्गिक असतात. पण लक्षात ठेवा, हीच ती वेळ आहे जे तुमचं भविष्य ठरवणार आहे. मॉर्निंगपासून शांत राहा, एक्झाम सेंटरला वेळेआधी पोहोचा आणि तुमच्यावर विश्वास ठेवा. पहिल्या एक्झाममध्ये काय झालं विसरून जा, कारण आता तुम्ही एक नवीन चान्स घेत आहात. तर मित्रांनो, टेट ही फक्त एक एक्झाम नाही, ही हजारो शिक्षकांच्या स्वप्नांचा प्रवास आहे. एक अटेम्प्टने सगळं ठरत नाही आणि इतिहास साक्षी आहे, मेहनत कधी वाया जात नाही. कदाचित दुसरा राऊंड येईल, कदाचित री एक्झाम नसेल, पण तुमचं नाव अजूनही टीचर बनण्याच्या यादीतून कोणी बदललेलं नाही.
कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला क्लॅरिटी मिळाली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, because hope shared is hope multiplied. Jai Maharashtra.